तर नमस्कार मित्रांनो, 20 मे 2025 रोजी आम्ही वांगी आणि मिरच्याची लागण लावली होती आणि आज आम्ही त्याच्यात काय करायला आलो आहे ते तुम्हाला पुढं दाखवतोच. तर चला, तर आज आम्ही आलो होतो, हे विळा दिसतोय माझ्या हातात, तर आज आम्ही आलो होतो धन लावण्यासाठी. आणि हा बघा मयूर, मयूर खड्डं खणतोय आणि पाठीमागं बी मी सोडतोय. तर आम्ही आज लावत होतो धन. आता धन म्हणजे काय? धन म्हणजे कोथिंबीर, जे की तुम्ही दररोजच्या जेवणात तुमच्या वापरत असता आणि मटणासाठी तर स्पेशलच वापरता. तर तेच लावण्याचं काम आम्ही करतोय, कारण म्हणलं दोन तर पिकं आहेत, पण एक एक ड्रीपचं होल जे शिल्लक राहिलं होतं त्याच्यात म्हणलं जागा नको शिल्लक ठेवायला, म्हणून आम्ही धनं म्हणजेच कोथिंबीर लावत होतो. म्हणलं तेवढंच हातभार पैशांचा खर्च निघेल औषधांचा, म्हणून आम्ही लावली कोथिंबीर. तसंही कोथिंबीरला कधी कधी 10-20 रुपये, 30 रुपये पेंडी असा भाव गावतो, म्हणून आम्ही दोन्ही होलांच्यामध्ये हे ड्रीपचं जे होल आहे दोन वांग्यांच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये म्हणलं असंच वेस्ट जाते पाणी, तर त्या ठिकाणी आपण धनं लावूया. म्हणजेच एक सव्वा महिन्यात, सव्वा म्हणजे एक महिना आणि वरचं 15 दिवस, तर तेवढ्या 15-20 दिवसात धनं निघून जातात, म्हणजेच कोथिंबीर निघून जाते. म्हणून आम्ही ते खड्डं खांदत होतो आणि कोथिंबीर म्हणजेच धनं टोपत होतो. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं बघू शकता, एवढं सात आठ ओळी झाल्यात टोपून. आणि हा बघा मयूर मध्येच काय पण टॉन्ट हाणतोय, काय करतोय, ह्याचं तर काय वेगळंच भलतंच असतं. आणि ही बघा आमची आरोही. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आरोहीला आला, आरोहीला आला राग. आता बघा मित्रांनो, आरोहीला आला राग आणि तिने लगेच दिलं अंग टाकून. एकदम रागाची अशी आरोही आहे. आणि बघा म्हणते मी वांग चुपटून टाकेन आणि मिरची चुपटून टाकेन. तिला म्हणलं गप्प बस, चांगलं फटके देईन. बघा कशी कांगारावळा करती, कांगारावळा आणि बैलढवळा करते. तर आरोहीला किती वेळा सांगितलेलं समजतच नाही काय. तर म्हणलं मग राहीतच अशी. मग काय, थोड्याच वेळात आम्ही पण एवढं सगळं करून कॅमेरामन आमचा मयूर, त्याला आली हाक आणि तो निघाला घरी जायला. तर म्हणलं थांब बाबा, तुला हाक आली तर जा, फक्त माझा एवढा व्हिडिओ घे, कारण मित्रांना वाटायला नको की ही खोटं खोटं सांगतात. तर अशा प्रकारे आम्ही टोपत होतो धनं. आणि धनं टोपून त्याला काहीतरी काम होतं, मग म्हणलं ठीक आहे तू जाऊ शकतोस, पण एवढं माझं काम कर. तर त्याने देखील तेवढं एक व्हिडिओ काढण्याचं काम केलं आणि मग तो गेला. तर म्हणलं ठीक आहे तू जाऊ शकतोस, आणि तो गेलाही. ते बघा कसं जातंय टुकुक टुकुक. तर एवढं सगळं झाल्यानंतर थोड्याच वेळात आमचं टोपून झालं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. एवढा तर एवढं काम झालं. नंतर आम्ही वाडा लोटायला घेतला. तर वाडा लोटायला घेतला म्हणजेच काय, तर आमची जी बकरी बसलेली असतात तर ते त्यांच्या लेंड्या असतात ते लोटून खत उकरंड्यावरती टाकायचं असतं, म्हणून वाडा लोटायला घेतला. तर ही कार्टी बघा, व्हिडिओ नीट पण काढत नाहीत आणि कसा पण धिंगाणा घालत आहेत. तर मी वाडा लोटण्याचं काम करत होतो. वाडा लोटून एका ठिकाणी ते बकऱ्यांचं जे शेणखत असतं, म्हणजे थोडक्यात गाईंचं कसं शेण असतं तसंच बकऱ्यांच्या लेंड्या, त्या लेंड्या लोटून स्वच्छ करून जेणेकरून बकऱ्यांना आजार होऊ नये आणि ती मुतारी वगैरे असते त्याच्यावर ते सगळं लोटून काढून एका उकिरड्यावरती टाकावं लागतं, तसं ते करत होतो. तर ही आमची छोटीशी कोकरी दोनच आहेत. इतकी बकरी असून पण कोकरी काही एवढी झाली नाही, तर सगळ्या सड्याच आहेत मेंढ्या, त्यातील दोन तीनच आहेत गाभण्या आणि ही दोन पिल्ले. तर असं आहे. आणि आमचं मांजर बघा, ते काळं मांजर तिथं दिसत असेल तुम्हाला कसं हुदुडं घालतंय आणि खेळतंय. ते बघा, ते बघा, तिथे आहे, माझ्यासमोरच आहे. तर ते एक आमचं हुशार चतुर मांजर आहे. आणि ही पोरं एक त्या मांजराच्या वर करत आहेत. मांजर आणि हे पोरं एकसारखीच थोडक्यात, खोडकर आणि विचित्र. तर माझा आता गोठा लोटून काय झालेला नाही, तरी पण ही मुलं बघा कसा कसा पण व्हिडिओ काढतात. तर मी पण पटपट म्हणलं चला आता पटपट लोटून घ्या आणि यांच्या काय नादाला लागायला नको. मग काय, दगडातून आणि ह्याच्यातून पावसामुळे आधीच ते ओलं झालं होतं, लेंड्या ओल्या झाल्या होत्या आणि ते एवढं लोटता लोटता येत नव्हतं. मग काय कसं बसं लोटण्याचा प्रयत्न केला आणि म्हणलं आता बास रे बाबा व्हिडिओ बास. मग ह्यांनी बघा त्यांचाच कारनामा तिकडं चालू केला. साहिल कसा कोकरं घेतोय आणि व्हिडिओ काढतोय आणि काय काय करतोय आणि कोकऱ्यांना छोट्या त्रास देते. तर बघा कशी बघा डान्स वगैरे काय काय. तर मित्रांनो लाईक सबस्क्राईब प्लीज.